नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभ म्हणून पन्नास हजार रुपयांचा लाभ देण्यासाठी आधार प्रमाणीकरणासाठी मोहीम राबवली जात आहे. मात्र त्यापूर्वी आठ हजार दोनशे एकोणऐंशी मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांना लाभ देता येत नव्हता. आता या मृत शेतकऱ्यांच्या वारसांनाही बँकांकडे वारसा नोंद केल्यास लाभ मिळेल. अठरा ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान बँकांकडे वारसाची नोंद करता येईल. राज्य सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू केली. त्या अंतर्गत हा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारने राबविलेल्या मोहिमेत राज्यातील तेहतीस हजार एकशे सहासष्ट शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले नसल्याचे दिसून आले होते. अशा शेतकऱ्यांसाठी बारा ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान आधार प्रमाणीकरण करण्याची मोहीम राबविण्यात आली. यामध्ये दहा सप्टेंबर अखेर सोळा हजारांहून अधिक शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर या मोहिमेला अठरा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला.